नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जी स्त्री या वेळेत आंघोळ करते तिच्या घरी लक्ष्मी सदैव वास करते. भगवान विष्णू म्हणतात की गरुड पुराणामध्ये मानवी जीवनाबद्दल कोणती कार्य कधी करावीत याबद्दल सर्व काही सांगितलं आहे. विशिष्ट कार्य विशिष्ट वेळी केल्यानं माणसाला कधीही संकटांचा सामना करावा लागत नाही व त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. तसंच माणसाच्या झोपण्याच्या वेळा, उठण्याच्या वेळा तसेच आंघोळ करण्यासाठी देखील वेळ निश्चित करण्यात आलेली आहे. असंच एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरातील शेषनागाच्या शय्येवर विसावले होते. त्यानंतर गरुड पक्षी त्या ठिकाणी येतो आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला विचारू लागतो, हे परमेश्वरा, या पृथ्वीला भेट देऊन आलो आहे. मी पाहिलं आहे की पृथ्वीवर अनेक लोक रोज आंघोळ करतात, परंतु तरीही ते दुःखी राहतात. त्यांच्या दुःखी होण्याचं कारण काय आहे? हे परमेश्वरा, कृपया मला सांगा की स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? आंघोळ कधी आणि कशी करावी? स्नान करताना कोणता मंत्र जपावा? हे सर्व प्रश्न जाणून घेण्याची माझ्या मनात इच्छा निर्माण होत आहे. गरुड महालक्ष्मीला म्हणाले की हे माते, मी आज असंही पाहिलं आहे की अनेक स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात, पण तरीही तुम्ही त्यांच्या घरात का राहत नाही? हे याचं कारण काय आहे? हे प्रश्न गरुडजी विचारतात तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, पक्ष्यांचा राजा गरुड, तू योग्य प्रश्न विचारला आहे. आंघोळ करणं फार महत्त्वाचं आहे. या गोष्टी आपल्याला अगदी सामान्य, साध्या, सोप्या वाटतात, परंतु आपल्या पूर्वापार चालत आलेल्या प्रत्येक बाबींमध्ये काहीतरी अर्थ दडलेला आहे. आपण त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही, त्यामागील शास्त्र देखील समजून घेत नाही. आंघोळीनं शरीर शुद्ध होतं आणि मनुष्य कर्मकांड करण्यास पात्र होतो. त्यामुळं माणसानं रोज आंघोळ करावी. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगतो, तुम्ही ती लक्षपूर्वक ऐका. या कथेत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. असं सांगून भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचं महत्त्व सांगणारी एक कथा सांगितली, जी सर्व मानवांनी लक्षपूर्वक ऐकली पाहिजे. ही कथा श्रवण केल्यानं मनुष्याला शेकडो तीर्थक्षेत्री स्नान करण्याचं पुण्य प्राप्त होतं. म्हणून तुम्ही सर्वांनी ही कथा संपूर्ण ऐकावी. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही भगवान विष्णूंचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये जय हरी विष्णू नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान विष्णू म्हणतात, पक्ष्यांचा राजा गरुड ही प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होतं. तिथं एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याला तीन मुली होत्या. आपल्या मुलींना कधीही काहीही कमी पडू दिलं नाही त्यांनी. त्यांना मोठ्या प्रेमानं आणि लाडानं वाढवलं होतं. त्यांच्या मुली स्वभावाने खेळकर होत्या आणि अतिशय सुंदर देखील होत्या. वडिलांनी सर्व कर्तव्य पार पाडली, आपल्या मुलींना सर्व काही दिलं. परंतु त्यांनी एक चूक केली, ती म्हणजे त्यांनी आपल्या मुलींना शास्त्राचं आणि योग्य संस्कार याचं ज्ञान दिलं नाही. आयुष्यात सर्व काही मिळूनही त्यांच्या मुलींचे आयुष्य अपूर्ण होतं. ज्ञानाशिवाय मनुष्य पूर्ण होत नाही. पैसा, संपत्ती आणि सौंदर्य असूनही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवं ते ज्ञान त्यांच्या मुलींकडे नव्हतं. मग त्यांच्या तीनही मुली तरुण झाल्यानंतर शेठने आपल्या तीनही मुलींची लग्न एका चांगल्या कुटुंबात केली. तीनही मुलींचे पती मोठे उद्योगपती होते आणि ते सर्व राजवाड्यात राहायला गेले. तिची सुद्धा राहायला आपापल्या घरी निघून गेल्या. आपल्या घरी गेल्यावर त्यांचे घरी स्वागत करण्यात आले. लग्नानंतर सर्व विधी पार पडले. तिघींचे सासरचे लोक त्यांचा आदर करत होते आणि त्या तिघीही इतरांशी प्रेमाने वागायच्या. त्यांच्या सासरच्या घरी प्रेमाने राहू लागल्या. तिघीसुद्धा सकाळी उशिरा उठायच्या, आंघोळ उशिरा करायच्या, कधी कधी आंघोळ न करता जेवायच्या, अधूनमधून पूजा करायच्या. सासूनं त्यांना अनेक वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी त्यांचा सल्ला ऐकला नाही, त्यांचं काहीच ऐकलं नाही आणि स्वतःचं काम करू लागल्या. पण जसजसा वेळ निघून गेला तसतसा त्या तीनही मुलींच्या सासरच्या घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या. तिघींच्या पतींना व्यवसायात आर्थिक तोटा होऊ लागला आणि हळूहळू त्यांचा संपूर्ण व्यवसाय बुडू लागला. इतरांकडून कर्ज घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली, पण तरीही त्यांना तोटा सहन करावा लागला. त्यामुळं घरात सतत कलह होत होता. पुन्हा पुन्हा मारामारी होऊ लागली. जेव्हापासून या तिघी त्या घरात राहायला गेल्या होत्या तेव्हापासून त्यांच्या घरात संकटं येऊ लागली आणि तीनही बहिणींना त्यांच्या सासरच्या घरात पैशाची इतकी कमतरता भासू लागली की त्याच्या घरातून सर्व काही गमवावं लागलं आणि त्या सर्व एका झोपडीत राहू लागल्या. परंतु तिघी बहिणींना झोपडीत राहणं पसंत नव्हतं. त्यामुळं सासरचे घर सोडून माहेरी आल्या आणि वडिलांसोबत राहू लागल्या. परंतु घरी आल्यानंतर त्यांच्या सवयी बदलल्या नाहीत आणि घरी आल्यानंतरही तिन्ही बहिणी मोठ्या थाटामाटात जगू लागल्या. तिथेही तिघी उशिरा उठायच्या, उशिरा आंघोळ करायच्या, तर कधी आंघोळ करायची तर कधी नाही.
आंघोळ न करता जेवायच्या. त्यामुळं त्यांच्या वडिलांनाही व्यवसायामध्ये तोटा होऊ लागला. त्यांची आर्थिक अवस्था ही बिघडू लागली. मग एके दिवशी काय झालं तर एके दिवशी भगवान विष्णू साधूच्या रूपात त्यांच्या दारात आले आणि त्या साधूचे प्रेमाने स्वागत केले. त्यांनी पाय धुवून नमस्कार केला. तेव्हा शेठला जवळ बोलावून साधूच्या समोर उभं केलं आणि त्यांच्याबद्दलची संपूर्ण हकीकत सांगायला सांगितले. साधूने शेठच्या तिन्ही मुलींकडे पाहिल्याबरोबर त्यांना संपूर्ण सत्य समजलं. त्या तिन्ही बहिणीभोवती नकारात्मक ऊर्जेचं वर्तुळ होतं, जे त्यांच्यासोबत फिरत होतं. त्या कुठेही गेल्या तरी ती नकारात्मक ऊर्जा त्यांची साथ सोडत नव्हती. साधू त्या शेठला म्हणाला, तुझ्या तिन्ही मुलींच्या सवयीमुळं त्यांच्याभोवती नकारात्मक ऊर्जेचं वर्तुळ आहे. या कारणास्तव त्या जिथे जात आहेत तिथे फक्त दुःख आणि संकट येत आहेत. तुमच्या तीनही मुली खूप आळशी आहेत. त्या उशिरा उठतात, उशिरा आंघोळ करतात, आंघोळ न करता जेवण करतात आणि त्यामुळं त्यांच्या आयुष्यात जे हे संकट येत आहे. मग त्या साधूने त्या व्यापाराला आणि व्यापाऱ्याच्या मुलींना खूप महत्त्वाचं ज्ञान दिलं आणि त्यांना दररोज त्यांचे पालन करण्यास सांगितलं. भगवान विष्णू म्हणाले, स्नानाचे चार प्रकार आहेत: ब्रह्मस्नान, देवस्नान, मानवस्नान आणि दानवस्नान. याचंही वर्गीकरण वेळेनुसार केलं जातं. शास्त्रात ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणं श्रेष्ठ मानलं गेलं आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा तास आणि सूर्योदयाच्या ठीक 1.5 किंवा 2 तास आधी असतो. पहाटे 3:30 ते 5 ही वेळ शास्त्रामध्ये दिवसाची सर्वोत्तम वेळ सांगितली आहे, कारण यावेळी वातावरणात अद्भुत आणि चमत्कारी ऊर्जा असते. हा काळ देवांचा काळ आहे, म्हणून यावेळी देवांचं स्मरण करावं. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या स्नानाला श्रेष्ठ स्नान मानलं गेलं आहे. यावेळी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानं जीवनात सुखसमृद्धी आणि शांती प्राप्त होत असते. मानवी शरीर आणि मन दिवसभर ताजेतवानं आणि सकारात्मक ऊर्जेनं भरलेलं राहतं. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्यानं मनुष्य व्याधी आणि आजारापासून दूर राहतो. त्याचं शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहतं. दुसरं आहे देवस्नान. पहाटे 5 ते 6 या वेळेत केलेल्या स्नानाला देवस्नान म्हणतात. सर्व पवित्र नद्यांचं स्मरण करून घेतलेलं हे स्नान हे देखील सर्वोत्तम मानलं जातं. अशा वेळी आंघोळ केल्यानं मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व प्रकारची नकारात्मकता आणि वाईट गोष्टी दूर होतात. देवस्नानामुळे वाईट गोष्टी दूर होतात. देवस्नानाच्या वेळी स्नान केल्यानं शरीराबरोबरच मनही शुद्ध होतं.
आणि पवित्र होतं. यावेळी स्नान केल्याने धनाची वृद्धी होते, माणसाला सर्व सुखसोयी प्राप्त होतात, आकाशात तारे दिसतात. पहाटे केलेल्या स्नानाला देवस्नान असं म्हणतात. हे देखील सर्वोत्तम स्नान आहे. यावेळी स्नान केल्यानं मानसिक शांती मिळते. तसंच आता तिसरं स्नान म्हणजे मानवी स्नान. ते सकाळी 6 ते 8 या वेळेत केलं जातं. या वेळेत केलेल्या स्नानाला मानवी स्नान म्हणतात. सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर हे केलं जातं. या वेळेत स्नान करणं देखील चांगलं मानलं जातं. यामुळे शरीरात ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी आपल्याला कोणतंही काम करण्यास प्रोत्साहित करते. परंतु सूर्य दिसल्यानंतर 2 तासांनी कधीही स्नान करू नये. ते म्हणजे चौथं स्नान, म्हणजे सकाळी 8 नंतर स्नान करणं म्हणजे दानव स्नान असतं. तर सकाळी 8 नंतर स्नान करणं म्हणजे दानव स्नान असतं. ते 8 ते 12 या वेळेत करतात. हे स्नान अयोग्य आहे. यावेळी वातावरणात असलेली दैवी शक्ती खूप कमी असते, त्यामुळं माणसामध्ये उत्साह राहत नसतो आणि ऊर्जेची कमतरता असते. त्यामुळं दिवसभर आळशीपणा जाणवतो, दिवसभर शरीरात सुस्ती जाणवते, ही भावना राहते. त्यामुळं कोणतंच काम करावंसं वाटत नाही. सकाळी 8 नंतर स्नान केल्यानं व्यक्तीच्या जीवनात अशुभता येते, त्याच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा राहू लागते. असा माणूस जिथं जातो तिथं दुर्दैव त्याची पाठ सोडत नाही, दुर्दैव त्याच्या पाठोपाठ येतं. तुझ्या 3 मुली सकाळी उशिरा आंघोळ करायच्या, त्यामुळं सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुमची मालमत्ता देखील नष्ट होत आहे. जे लोक सूर्य उगवल्यानंतरही आंघोळ करत नाहीत त्यांच्या मनात राग, द्वेष, नकारात्मकता, कमजोरी आणि चिडचिड दिवसभर राहते, ज्यामुळं त्यांच्या कामात अडचणी येतात. म्हणून रोज ब्रह्मस्नान करावं, तसंच मानवी स्नान करण्याचाही सल्ला दिला जातो. या पवित्र मुहूर्तावर दररोज उठून स्नान करावं. पूर्ण भक्तिभावानं देवाची आराधना, प्रार्थना, पठण व सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानं आपलं शरीर तसंच मनसुद्धा शुद्ध आणि पवित्र होतं आणि आपल्या अनेक समस्या दूर होतात आणि आपल्यातील सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते आणि सुखसमृद्धीचा मार्ग हा आपल्यासाठी मोकळा होत असतो. संध्याकाळी आणि रात्री आवश्यक नसल्यास अजिबात स्नान करू नये. भगवान विष्णू म्हणतात, आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या मंत्राबद्दल सांगणार आहे, ज्याचा जप तुम्ही स्नान करताना करावा.
म्हणून या मंत्राचा जप करत जो कोणी स्नान करतो त्या क्षणी त्याची सर्व पापे नष्ट होऊन त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. तो मंत्र पुढीलप्रमाणे आहे. तो मंत्र तुम्ही लक्षपूर्वक ऐका. गंगेच यमुने चैव गोदावरी नर्मदे सरस्वती सिंधू कावेरी जलेस्मिन्निम सिनिन कुरुम. याचा अर्थ असा आहे की गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी माता, तुम्ही सर्व माझ्या स्नानांच्या पाण्यात या. या मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थक्षेत्रात स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी त्या शेठला स्नानाचं महत्त्व सांगितलं. तेव्हा शेठच्या तिन्ही मुलींना आपली चूक समजली. त्या तिघीही आपापल्या सासरच्या घरी राहायला गेल्या आणि भगवान विष्णूंनी सांगितलेले स्नानाचे नियम पाळू लागल्या. सकाळी सकाळी ते नियम पाळू लागल्या. तिघीही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य देऊ लागल्या. रोज सकाळी आंघोळ केल्यानं त्यांचं शरीर शुद्ध झालं आणि नकारात्मक ऊर्जा देखील हळूहळू नष्ट झाली. त्यांच्या पतीचा व्यवसाय चांगला चालू लागला आणि त्यांनी गमावलेले सर्व वैभव त्यांना परत मिळाले आणि तिघी बहिणी आनंदाने राहू लागल्या. आपल्या आयुष्यात आंघोळीला खूप महत्त्व आहे. आंघोळीनंतर केली जाणारी पूजा ही सुद्धा सकाळीच झाली पाहिजे, तरच त्याची शक्ती मिळते. म्हणून मनुष्यानं रात्री कितीही उशिरा झोपलं किंवा कितीही काम असलं तरीही लवकर उठून स्नान करावं. स्नान आणि देवपूजा ही वेळेतच झाली पाहिजे, तरच तिचा आपल्या जीवनात उपयोग होतो, नाहीतर आपण आजारांना आमंत्रण असतं. मनुष्य जे काही कर्म करतो ना, त्या प्रत्येक कर्माला महत्त्व असतं. म्हणून स्नान, देवपूजा या कर्मांना पण तितकंच महत्त्व आहे. त्यामुळं रोज सकाळी लवकर आंघोळ करावी. सकाळी 8 नंतर आंघोळ करू नये, की कारण हे असं स्नान अशुभ मानलं जातं. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचं महत्त्व सांगितलं. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.